कारण का की कोर्टामध्ये जामीनदार हजर इकडे जामीन दिले की कारखान्याची गाडी जेल जे आहे साताऱ्याचं, जेलच्या समोर गच पैलवानांनी भरलेली गाडी असती. कारण इकून माणूस आतमधून बाहेर आला की कारखान्यावाले त्याला ताब्यात घेतात.
ते कसे काय ताब्यात घेतात त्यांना?
ते लगेच कारखान्याचे पैलवानच असतात ते.
नाही, कारखान्याचे लोक, एखादा माणूस समजा जो त्या जेलमधून समजा त्याची कोठडी संपली, तो बाहेर आला की पोलीस दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अटक करतात का तिथले कारखान्याचे लोक?
नंतर गुन्हा पोलीस लोकेशन काढलं. हे कोणी काढलं की बरोबर तिथं दोन गाड्या आल्या, सगळे पैलवानांनी गच भरून आलेल्या. मग ते आल्याच्या नंतर मला त्यांनी घेतलं गाडीमध्ये, विमानतळावर नेलं, तिकडं मरणाचं मारलं आणि माझ्या नातेवाईकाला फोन लावून वरून मार चालू आणि नातेवाईकाला लवकर पैसे टाका म्हणून दम द्यायचा. तेवढं केल्याच्या नंतर तुम्ही बीडचे आहेत का, तुम्ही गोपीनाथ मुंडेच्या गावचे आहेत म्हणून जास्त मारलं. हो, आम्ही गोपीनाथ मुंडेच्या गावचे आहेत म्हणून मला जास्त मारलं. बीड जिल्हा म्हणजे तुमचा फार बेकायदेशीर बीड जिल्हा आहे, असं ह्या वर्तणुकीनं मला मारहाण झाली. एवढं करून सुद्धा मला मारहाण असं केलं की वलटं टांगून खाली मानावर सोडायचं मला. आज बी साहेब हे तुम्ही फोटो काढला ना दवाखान्यात कुठल्या बी, 100% आजार बरा झालेला नाही. आता मला दवाखान्यात जायला पैसाच राहिलेला नाही. अहो कारखान्याचे पैसे आम्ही याचा सगट पैसे दिले तरी ह्या पुजारी साहेबांनी माझ्याकडून वैयक्तिक 5 लाख रुपये घेतले. माझ्या नातेवाईकांनी पैसे दिले.
पुजारी कोण आहे ते?
पुजारी एक कारखान्याचा अधिकारी आणि ह्यो स्वराज कारखान्याचा ह्यो त्याला सगळे तिथं कर्मचारी आणि त्या क्षेत्रामध्ये सगळे शिंगम नावानं ओळखतात, त्याला शिंगम म्हणतात.
स्वराज कारखान्याचे.
हा, ते माणसं इकून मुकदमा उचलून नेतो पोलिसाच्या सहकार्यानं. 2 किंवा 3 पोलीस सोबत असतात, पण पैलवानांना 2-3 गाड्या गच्च भरून आलेल्या असतात आणि रात्री 2 ते 3 वाजायच्या नंतर घरावर दरोडा टाकल्यासारखा तो दरोडा टाकतो. ते होत असतंय. पण आमची एक बहीण गेली हो साहेब, बहीण गेली काल हो, ते आम्हाला थोडं वाईट वाटतं हो. कोणी असू द्या, आज आई वडिलांनी झाड लावलं, ते ते झाड ह्यांनी कापायचं काम ह्या फलटणवाल्यांनी केलंय. फळ लागायच्या टायमाला झाड कापलं, आम्हाला कसं वाईट वाटतं हो. आम्हाला जन्माला मुली आलेल्या आहेत. आज माझी मुलगी बाहेर शिकते, आम्हाला किती वाईट वाटत असेल की जेणेकरून असं वाटतं की आम्हाला शिक्षण नकोय. का बीड जिल्ह्यातले शिक्षित पोरं मुलं पुढे जाणं हा बाहेरच्या का सहन होईना का?
तुम्ही कारखान्यामध्ये तिथं तुम्हाला न्यायला तुमच्या भावाला पोलीस आले. मागच्या 3 दिवसांपासून डॉक्टर संपदा मुंडे हे प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजतंय. त्याचं कारण असं आहे, डॉक्टर संपदा मुंडे अत्यंत गरीब घराण्यातली मुलगी होती. ती गरीब होती, मात्र ज्या जुलमी व्यवस्थेनं तिचा बळी घेतला ती जुलमी व्यवस्था फार मोठी आहे, तो नेता फार मोठा आहे, ज्याच्यावर आरोप केले जात आहेत तो फार मोठा आहे आणि म्हणून कुठेतरी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातो आहे का, सारवासारव केल्याचा प्रयत्न केला जातो आहे का, असाही सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. मात्र एकीकडं हे प्रकरण मोठं आहे, मोठ्या नेत्याच्या अंगलट येऊ शकतं असं असताना राज्याचे प्रमुख असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल फलटणमधल्या सभेमधून त्यांना स्पष्ट क्लीन चिट देऊन टाकलेली आहे. आता तपास होणं बाकी आहे, काही पंचनामे होणं बाकी आहे, काही आरोपींची अटक आहे, त्यांची अटक असताना त्यांची पोलीस कस्टडीसुद्धा संपलेली नाही आहे. या सगळ्या गोष्टींच्या अगोदर देवेंद्र फडणवीसांनी स्टेटमेंट देऊन टाकलं.
या फलटण कारखान्यामध्ये म्हणजे फलटणच्या स्वराज कारखान्यामध्ये निंबाळकरांचा जो कारखाना आहे तो आता महाराष्ट्रामध्ये चर्चेत येऊ लागलेला आहे. त्याचं कारण असं आहे की मागच्या अनेक वर्षांपासून इथल्या कारखान्यानं महाराष्ट्रभरातल्या विविध ठिकाणच्या मुकादमांना डांबून ठेवून त्यांना मारहाण करत जे आहे ते त्यांच्यावर अत्याचार केल्याच्या घटना आता बाहेर येताना दिसत आहेत. माझ्यासोबत बीड जिल्ह्यातील राठोड मुकादम आहेत, त्यांचे भाऊ मुकादम आहेत, ते माझ्यासोबत आहेत, विचारणार आहे. त्यांनी आताच पत्रकार परिषद घेऊन काही आरोप गंभीर केलेत. त्यांनासुद्धा मारहाण झाली होती, डांबून ठेवण्यात आलं होतं, उलटं टांगून मारहाण करण्यात आली असं त्यांचा आरोप आहे. त्यांना विचारणार आहे. तुमचं स्वागत आहे मराठी महाराष्ट्रामध्ये. हा सगळा प्रकार तुमच्यासोबत कधी झाला होता आणि तुम्ही पोलिसात कधी गेलात का?
आमच्यावर प्रसंग आला 2024मध्ये 1 तारीख जून महिन्यामध्ये माझ्या भावाला त्यांनी नेलं. 4 तारखेला माझे नातेवाईक काही तिथं गेले जामीन मांडण्यासाठी. तर 4 तारीख जूनमध्ये 2024.
कोणती तारीख होती? जून 24.
हां, त्या कालावधीत तिथं गेले तर त्यांनी एका गुन्ह्यामध्ये नेलं तर त्या गुन्ह्यात कोर्टाने जामीन दिलता. जामीन दिल्याच्या नंतर ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांनी परत घेतलं. कारण का की कोर्टामध्ये जामीनदार हजर इकडे जामीन दिले की कारखान्याची गाडी जेल जे आहे साताऱ्याचं, जेलच्या समोर गच पैलवानांनी भरलेली गाडी असती. कारण इकून माणूस आतमधून बाहेर आला की कारखान्यावाले त्याला ताब्यात घेतात.
ते कसे काय ताब्यात घेतात त्यांना?
ते लगेच कारखान्याचे पैलवानच असतात ते.
कारखान्याचे लोक, एखादा माणूस समजा जो त्या जेलमधून समजा त्याची कोठडी संपली, तो बाहेर आला की पोलीस दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अटक करतात का तिथले कारखान्याचे लोक?
नंतर गुन्हा पोलीस स्टेशनला आणल्याच्या नंतर गुन्हा दाखल करतात त्याच्यावर.
म्हणजे अगोदर कारखान्याचे लोक ताब्यात घेतात आणि पुन्हा गुन्हा दाखल होतो.
ताब्यात घेतात. हो, त्याला ताब्यात घेतात, पुन्हा नंतर पोलीस स्टेशनला आणून दुसरा गुन्हा त्याच्यावर दाखल करतात, नंतर आणखी कोर्टात हजर करून नंतर आणखी 4 दिवसाचा पिशी वगैरे काय कोर्ट देईल त्याप्रमाणे आणखी जेलमध्ये टाकतात. मग परत मी इथून 10 तारखेला माझे काही सहकारी मित्र गावंदरेचे भगवान घुले, आम्ही जे नावाने ओळखतो, आम्ही भाऊभाऊ असले, ते घुले असले, मी राठोड असलो तरी आम्ही भाऊभावासारखं राहतो, एकामेकाच्या सहकार्यामध्ये एकामेका धावून येतात. मग ते माझ्यासोबत आले, मला म्हणले मधुभाऊ तुम्ही यावं लागतंय. मी म्हणलं ठीक आहे येतो मी, काय असेल ते व्यवहार त्यांचा निपटून टाकू. तर त्यांनी असं सांगितलं होतं की पैसे नसेल तर ट्रॅक्टर आतमध्ये आणून लावा. मग आम्ही ट्रॅक्टर इथून आतमध्ये लावलं. तर आम्हाला 10 तारखेला बोलून तिथं आम्ही गेलो. तर त्याच्यानंतर त्यांनी कुठंतरी त्यांना टीक मिळाली का काय, ह्यो आलाय का त्याचा भाऊ, तर त्यांना काय मेळ लागला नाही. कारण की माझे सहकारी मित्र म्हणले कारखान्याचं काम आहे, तुम्ही थोडं समिट होस तर साईडला थांबा. तर मी तिथं बसस्टँडवरून उतरलो, ATMमध्ये बाजूला पैसे काढले, त्यांना दिले आणि तिथून परत मी भाजी मंडी इथं रात्रभर ड्रायव्हिंग केलेली होती मी गाडीवर, तर मी आराम केला. तर मला एक लँडलाईनहून फोन आला की माझं लोकेशन काढलं. हे कोणी काढलं की बरोबर तिथं 2 गाड्या आल्या, सगळे पहिल्यांदा गच भरून आलेल्या. मग ते आल्याच्या नंतर मला त्यांनी घेतलं गाडीमध्ये, विमानतळावर नेलं, तिकडं मरणाचं मारलं आणि माझ्या नातेवाईकाला फोन लावून वरून मार चालू आणि नातेवाईकाला लवकर पैसे टाका म्हणून दम द्यायचा. तेवढं केल्याच्या नंतर तुम्ही बीडचे आहेत का, तुम्ही गोपीनाथ मुंडेच्या गावचे आहेत म्हणून जास्त मारलं. हो, आम्ही गोपीनाथ मुंडेच्या गावचे आहेत म्हणून मला जास्त मारलं. बीड जिल्हा म्हणजे तुमचा फार बेकायदेशीर बीड जिल्हा आहे, असं ह्या वर्तणुकीनं मला मारहाण झाली तिथं. हा.
नाही, तुमच्या भावाकडे कारखान्याचे पैसे होते, तुम्हाला कसं उचलून नेलं? म्हणजे तुम्ही काही वाद मिटवण्यासाठी, देवाणघेवाण करण्यासाठी गेला होता?
मी वाद मिटवण्यासाठीच गेलतो. ज्या वेळेस त्यांना 420चा गुन्हा दाखल झाला म्हणून जामीन मिळालता आम्हाला, आमच्या भावाला.
पुन्हा तुमच्या भावाला?
आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांनी घेतल्यानंतर मला शंका आली की हे प्रकरण मिटत नाही, वारंवार गुन्हे दाखल करणार, पोलीस स्टेशन त्यांच्या अंडरखाली चालतंय ते, हे प्रशासकाच्या अंडरखाली चालत नाही, हो तिथल्या त्यांच्या पुढाऱ्याच्या अंडरखाली चालतो हे पोलीस स्टेशन, कुठलं फलटणचं. मग त्यांनी दुसरा गुन्हा दाखल केल्यानंतर मी नातेवाईकांनी ह्यांना त्याला बोलून घेतलं, म्हणलं हे व्यवहार काय असेल ते आपण ट्रॅक्टर दिलं तरी पण व्यवहार मिटून टाकू, त्या हिशोबानं मी कारखान्यावर गेलतो. मग कारखान्यावर गेल्यानंतर आमच्या कारखान्याला एक कर्नाटकमध्ये संबंध आहेत शरद चौगुले म्हणून यादवाड कारखाना, ICPL कारखाना एक प्रसिद्ध कारखाना आहे. त्यांच्या हाताखाली आम्ही वाहन मालक जवळजवळ 2000 वाहन मालक त्यांच्या हाताखाली आम्ही अंडरमध्ये काम करतो. त्याने कारखान्याला चेअरमनला फोन केला, त्या पुजारी साहेबाला जो अधिकारी तिथं HNT manager अगर शेती अधिकारी नावाचा वाहन करार करून घेतो वाहन मालकाकडून, तो अधिकाऱ्याला वारंवार ते माणूस तिथून कर्नाटकमधून फोन करीत, सारखं फोन करायचं टॉर्चर की तुम्ही मधुकरला का त्रास देता, मी यायला लागलो, तुमचं काय व्यवहार असेल सबमिट करून टाकू, मला येऊपर्यंत त्याला काही बोट बी लावू नका. त्यांना फोन करून यांनी वरून मारायचं मला आणि त्यांना बोलायला लावायचं. रात्री 8 वाजता येऊन त्या माणसाने रीतसीर त्यांच्याच कारखान्यात पैसे आमचे पैसे कोणाच्या कारखान्यात, स्वराज कारखान्यामध्येच काही आमच्या नातेवाईकाचे वाहनं तिथे चाललेले होते, त्यांचे पैसे शिल्लक होते. ते म्हणले तुम्हाला बाहेरून पैसे गोळा व्हायला वेळ लागत असेल तर वाहन मालकाने आम्हाला सहानुभूती दिली, मधुकरसाठी आमचे पैसे जमा करून घ्या. एवढं करून सुद्धा मला मारहाण असं केलं की वलट टांगून खाली मानावर सोडायचं मला. आज बी साहेब हे तुम्ही फोटो काढला ना दवाखान्यात कुठले बी 100% आजार बरा झालेला नाही. आता मला दवाखान्यात जायला पैसाच राहिलेला नाही. अहो कारखान्याचे पैसे आम्ही याजा सगट पैसे दिले तरी ह्या पुजारी साहेबांनी माझ्याकडून वैयक्तिक 5 लाख रुपये घेतले, माझ्या नातेवाईकांनी पैसे दिले.
पुजारी कोण आहे ते?
पुजारी एक कारखान्याचा अधिकारी आणि ह्यो स्वराज कारखान्याचा ह्यो त्याला सगळे तिथं कर्मचारी आणि त्या क्षेत्रामध्ये सगळे शिंगम नावानं ओळखतात, त्याला शिंगम म्हणतात.
स्वराज कारखान्याचा,
हा, ते माणसं इकून मुकदमा उचलून नेतो पोलिसाच्या सहकार्यानं, 2 किंवा 3 पोलीस सोबत असतात, पण पैलवानांना 2-3 गाड्या गच्च भरून आलेल्या असतात आणि रात्री 2 ते 3 वाजायच्या नंतर घरावर दरोडा टाकल्यासारखा तो दरोडा टाकतो ते.
म्हणजे तुम्हाला असं उचलून नेलं रात्री अपरात्री?
हा, माझ्या भावाला उचलून नेलं त्यांनी.
हा, आणि मग तुम्ही त्यांना सोडायला गेलात?
मी तिथं गेलो सोडवायला, तिथं झाल्यानंतर जामीनसाठी गेलो मी.
भाव तुम्ही दोघांनाही तिथं डांबून ठेवलं होतं?
हा, मला बी डांबून ठेवलं होतं, निसर्ग हॉटेलवर रातभर ठेवलं होतं.
भाऊ कुठं असायचे तुमचं?
भाऊ जेलमध्ये होता तिथं साताऱ्याला, त्याचा जामीन झालेला होता, तरी दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांनी घेतलेला होता त्याला. हा,
आणि मग तुम्हाला भाऊ जेलमध्ये तुम्हाला तिथं डांबून ठेवलं?
हो, मला पण डांबून ठेवलं.
तुमचे भाऊ जेलमध्ये असताना ही सगळी कायदेशीर प्रक्रिया पार पडायच्या अगोदर तुम्हाला जेलमध्ये डांबून ठेवलं?
हो, मला डांबून ठेवलं त्यांनी. तिथं त्यांनी ट्रॅक्टर आतमध्ये 12 लाखाचा ट्रॅक्टर आतमध्ये.
आणि पैसे किती होते?
पैसे 8 लाख होते.
बर.
8 लाख याचा सगळं आम्ही 10 लाख कॅश भरले तिथं. आणि तिथून नंतर ते ट्रॅक्टर तर त्यांच्या पैसेच होता, नंतर दिलं त्यांनी.
हो, आणि भावाला आम्ही सोडून नेल्यानंतर आमच्या अगोदर एक गाडी तिथं जमा झालेली होती.
जी.
माझे नातेवाईक गेले, माझा भाचाच गेला तिथं, तर एक गाडी कारखान्याची तिथं प्रेस होती, एकदम जेलच्या समोरच होती, त्याला ताब्यात घेण्यामुळं.
बर.
परत त्यांनी पुजारी साहेबांना फोन करून सांगितलं, व्यवहार मिटलाय, त्याला काही ताब्यात घेऊ नका, विषय क्लोज होऊ द्या.
हां.
हां, परत मग आमचे भगवान घुले तिथं आले, ते रडले स्वतः. माझा वरिष्ठ एक माझ्या क्लासमेटच आहे तो, आणि आम्ही भावाभावासारखं होतो. अहो साहेब, माझं एकच घर आहे हो. वंजारी समाज हा त्यांना जर वाटत असेल, वंजारी समाजाच्या गावात राहतो मी. हां, त्यांना जर आडनावाचं मुंडे हे ते त्यांना अवघड वाटायचं कारण नाही. मी त्या गावात राहतो. आमच्यावर संकट आलं तर अख्खं गाव धावून येतो आमच्यावर.
बर.
हो, पण मला जे मी एवढं सगळं झाकून ठेवलं होतं, चला जाऊ द्या, होत असतंय. पण आमची एक बहीण गेली हो साहेब, बहीण गेली काल हो, ते आम्हाला थोडं वाईट वाटतं हो. कोणी असू द्या, आज आई वडिलांनी झाड लावलं, ते ते झाड ह्यांनी कापायचं काम ह्या फलटणवाल्यांनी केलंय. फळ लागायच्या टायमाला झाड कापलं, आम्हाला कसं वाईट वाटतं हो. आम्हाला जन्माला मुली आलेल्या आहेत. आज माझी मुलगी बाहेर शिकते, आम्हाला किती वाईट वाटत असेल की जेणेकरून असं वाटतं की आम्हाला शिक्षण नकोय. का बीड जिल्ह्यातले शिक्षित पोरं मुलं पुढं जाणं हा बाहेरच्या का सहन होईना का?
तुम्ही कारखान्यामध्ये तिथं तुम्हाला न्यायला तुमच्या भावाला पोलीस आले आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथं बोलून घेतलं, मात्र तुम्हाला अटक करण्यासाठी काय नाही प्रोसेस होती त्यांची, तुम्हाला थेट जेलमध्ये टाकलं त्यांनी, कारखान्यात डांबून ठेवलं, नेमकं काय होतं?
त्यांनी गुन्हा दाखल झाला म्हणले 400 इथून आमच्या भावाला नेलं. नेल्यानंतर ठीक आहे, पैशाचे कोर्टामध्ये चेक आहेत त्यांच्याकडे, कोर्टामध्ये लावा, त्या हिशोबानं पैसे त्यांच्या परत. अगर त्यांनी आमच्या दारात येऊन बसले असते प्रेमळ मनानं की बाबा तुम्ही ह्या टायमाला, आम्ही त्यांना आमच्या पोलीस स्टेशनचे आठवळे साहेब होते PSI, ते आठवळे साहेब म्हणले तुम्ही ह्यांच्याकडून वर्षाला 2 लाख रुपये, परिस्थिती नाही, त्याला टोळीनं फसवलंय म्हणले. वाहन मालक जसा कारखानदारी म्हणतो माझी कारखानी चलावा साहेब, तशी आम्ही वाहन मालक आहेत, आम्हाला वाटतं आमचं वाहन चालावा, पण आम्हालाही लोक फसवतात ना. एखादी टोळी जर आज कारखाना देतो आम्हाला 5 लाख साहेब, एका गाडीला 6 लाख 5 लाख ॲडव्हान्स देतो, पण आम्हाला पुढं 15-15 20-20 लाख वाटून आमची टोळी याची गॅरंटी नाही साहेब. आम्हाला पण फसवतात ना लोक. कुठल्या मुकदमाला फसवलं नाही. मला नाळवंडी गाव हा, त्या नाळवंडी गावामध्ये मला 25 लाख रुपयाला फसवलं साहेब.
आता ते स्वराज जो कारखाना आहे हा तिथल्या पोलिसांच्या इशाऱ्यावर का पोलीस यांच्या इशाऱ्यावर चालतात, नेमकं काय चालतंय हे? समजा तुम्हाला थेट पोलीस एक तक्रार दिली की थेट उचलून न्यायला येतात पोलीस.
पोलीस प्रशासन तिथल्या पोलीस प्रशासनाच्या मनावर चालतच नाही. हे स्वराज कारखान्याचं एक ते केंद्रबिंदू वसुली अधिकारी, आणि हे बांधकाम जे काल झालंय तर तेच कारणास्तव पोलीस स्टेशन म्हणून झालेलं नाही, ते स्वराज कारखान्याचं वसुली अधिकारीचं बांधकाम झालेलं आहे ते.
बर.
हा,
मुख्यमंत्र्यांनी तिथं काल त्यांना बोलत असताना क्लीन चिट देऊन टाकली. त्यांचं असं म्हणणं होतं की मला थोडीही शंका असते तर मी कार्यक्रमाला आलो नसतो, असं त्यांनी बोलून म्हणजे एक प्रकारे क्लीन चिट देऊन टाकली.
आता साहेब ते मोठ्या लेवलचे माणसं आहेत, त्यांच्यावर मला विनोद करता येत नाही, पण त्यांनी एक वाक्य असं बोलले की मला जर काही वाटत असेल तर मी कार्यक्रम रद्द केला असता. साहेब आणखी कशातच काही नाही, तुम्ही कसं काय त्यांच्या बाजूने तुम्ही स्पष्ट सांगितलं की हा त्यांच्यावर माझा संशय असता तर मी इथं आलो नसतो, हे बरोबर नाही.
देवाभाऊंचं हे बरोबर नाही. तुम्ही बारकाईने लक्ष द्या. आणखी कशात काय नाही. त्या मुलीचे नातेवाईक कोणी तिथं ह्याला पण नाहीत. ज्यावेळेस पोस्टमॉर्टमला गडबड झाली त्यांचे नातेवाईक कोणी रक्तातलं पाहिजे की नाही? साधं दवाखान्यात गेलं तर तुमच्यासोबत कोण आले म्हणून डॉक्टर साहेब विचारतात. एखादं जास्त सिरियस असलं तर ते आतमध्ये घेत नाही, तुमचे नातेवाईक बोलवा म्हणतात.
तुम्हाला इथं मारहाण झाल्यानंतर तुम्ही इथं बीडला येऊन तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला का? पोलिसात गेलो किंवा मला मारहाण झाली असं काही प्रयत्न झाला तुमचा?
साहेब इथं जायसारखंच नव्हतं हो. ह्यांची दहशत फार आहे. ते अधिकारी कारखान्याचे अधिकारी म्हणते देवाभाऊचं आमचे साहेब ऐकत नाहीत, खासदार साहेब, खासदार साहेबाचं देवाभाऊ ऐकत आहेत, स्पष्ट म्हणणं त्यांचं. हा,
तुम्ही मगाशी बोलत असताना आम्हाला सांगत होतात की तिकडून खासदाराचा इथल्या पोलीस स्टेशनला फोन येत होता, असं काही झालं?
हो, दारू पोलीस स्टेशनला सकाळी तुम्ही काढा त्या वेळेस जून महिन्यामधलं तुम्ही डिटेल काढा, तिथून त्यांचा नंबर असेल तर 100% CDR काढा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की खासदार बोलतो, खासदारचा PA बोलतोय. आमच्या धारूर PIला जो आटोळे नावाचा अधिकारी होते त्या अधिकारीला, अहो 2 अधिकारी आले आमच्या दारामध्ये सकाळी कंप्लीट 5 वाजता, आणि 4 वाजल्यापासून म्हणले आमचे लोक तिथं बसलेत आणि तुम्ही काय करतात. मग मला सांगा, आमच्यावर वॉरंट असलं तर अगोदर आमच्या बीटच्या कुठल्या पोलीस स्टेशनला आहे तिथले लोक घेऊन सोबत येता येत नाही.
जी.
सिव्हिल ड्रेसवर आम्हाला काय माहिती आहे का हे पोलीस आहेत म्हणून? पोलीस 2 किंवा 3 घेऊन यायचे, पण पहिलवानांनी गाड्या गच्च भरलेल्या 3 असायच्या. त्याला कारणीभूत सगळा हा पुजारी नावाचा जो अधिकारी कारखान्यामध्ये तो होय. हा,
तिथं संपदा मुंडे डॉक्टर यांनी आत्महत्या केली. आता हत्या की आत्महत्या ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, मात्र मृत्यूपूर्वी त्याची बदनामी केली जाते आहे. काही प्रेमसंबंध होते, जे काही बनकर आहेत त्यांच्यासोबत काही संबंध होते, काही प्रपोज केलं असं बोललं जातं आहे. कितपत योग्य आहे?
साहेब, हे तुम्हाला सांगू का, फलटणचं जे कार्यकाळ आहे तिथल्या लोकांचं, हे 100% आपल्याला वाटतंय, कुणाला वाटत असेल आत्महत्या, साहेब ते आत्महत्या नाही हो, घातपात 100% तुम्ही तिथलं खसून तपास चौकशी करावं मुख्यमंत्री साहेबांनी. नाही तुम्ही बाहेर आलं तर मला सांगा सगळं. तुम्ही बीडला बदनाम का करता? बीडला बदनाम करू नका. तुम्ही ज्यांनी खरा गुन्हा केलाय ते सगळं बाहेर बरोबर ऑटोमॅटिक निघल.
तुमच्यासोबत असे काही मुकदम आहेत का की ज्यांनी तुम्हाला फोन केला किंवा मग असं काही कोणासोबत घडलेलं आहे ते बाहेर येऊ शकतात का, बोलू शकतात का?
हो, तुम्ही जर माझ्यासोबत जे लोक आलेले मुकदमच होते, ते माझ्यासोबत आलेले माझ्यासोबत स्पष्ट बोलतील, असा असा अन्याय मधुकरवर झालता म्हणून स्पष्ट सांगतील, ते काय अडचण नाही.
म्हणजे अशा घटना तिथं कारखान्यावर नेहमी चालतात?
हो, नेहमी कंटिन्यू चालतात. हो, कंटिन्यू त्यांनी कंटिन्यू लोकाला, ते मुकदम लोकाला कंटिन्यू त्रास देतात.
मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी? कारण मुख्यमंत्र्यांचे ते माणूस आहेत, त्यांच्याच पक्षाचे आहेत.
आता देवाभाऊकडे एकच मागणी आहे साहेब, अन्याय हा ज्या आईवडिलांनी झाड लावलं होतं त्यांनी झाड कापायचं काम त्यांनी केलं, फळं लागायच्या टायमाला, हे त्यांच्या हातात आहे. त्यांनी म्हणू नये की आमच्या पक्षाचा माणूस आहे, त्यांनी सहनशीलतेने त्यांना घेऊ नये, त्यांच्याशिवाय ज्यांनी केलंय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही बोलत असताना एक गंभीर मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. ज्या पक्षाचे गोपीनाथ मुंडे होते, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पक्ष वाढवला गोपीनाथ मुंडेंनी, त्यांचंच नाव घेतल्यामुळे तुम्हाला मारहाण जास्त झाली.
त्यांचं तर काय नाव घेतलं म्हणजे आम्ही आज बी देवाभाऊला सांगतो ना मी, माझं 2 पिढ्या गेल्या साहेब, तुम्हाला सांगतो, आम्ही बीजेपीलाच मतदान करतो. आम्ही काय वाईट केलं का? मुंडे साहेबाचं नाव घेतल्यामुळे मला जास्त मारलं त्या कारखानदाराने, कर्मचाऱ्यानं. काय काय गुन्हा केला आम्ही? काय आम्ही कधी मुंडे साहेबाकडे काय मागायला पण गेलो नाही, फक्त नावाखाली आम्ही त्यांचे माणसं, आम्ही काय त्यांचं वाटोळ केलं कुणाचं?
मुंडे साहेब म्हणले म्हणून मला जास्त मारहाण झाली तिथं. कशामुळं साहेब? काय वाईट केलं आम्ही बीडचं? काय आम्ही बीडमध्ये हे लोक रस्त्यावर येऊ म्हणून आम्ही तुमचं काय वाटलं केलंय? कशामुळे आम्हाला त्रास दिला? जास्त मारताय मुंडे साहेबांचं नाव घेतल्यामुळे तुम्ही.
ही विदारक परिस्थिती आहे त्या तिथल्या सगळ्या व्यवस्थेची, म्हणजे कारखाना, कारखान्याचे मालक, तिथले पोलीस प्रशासन, गृह विभाग, हे अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक ह्या सगळ्या गोष्टी आहेत. एकीकडं गोपीनाथ मुंडेंचं नाव घ्यायचं महाराष्ट्रात आल्यानंतर, बीड जिल्ह्यात आल्यानंतर, आणि पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी मोठी कामगिरी केली, पक्ष वाढवला आहे असं सांगायचं, कधी त्यांचे फोटो लावायचे, कधी काढून घ्यायचे, कधी कोणाच्या इशाऱ्यावर लावायचे तर कोणाच्या इशाऱ्यावर काढून घ्यायचे. कधी काळी निवडणुका असल्या की गोपीनाथ मुंडेंचा हा जिल्हा आहे, पक्ष त्यांनी वाढवला आहे म्हणून मतं मागायची, मतं मिळवायची, आणि त्यांचे नाव पुढं आल्यामुळं कुठंतरी एखाद्या बीड जिल्ह्यातल्या माणसाला बेदम मारहाण करायची. गोपीनाथ मुंडेंचं नाव घेतल्यामुळं त्यांच्या जिल्ह्यातला माणूस आहे म्हणून त्याला जास्त मारलं, असं इथं त्यांचा फार गंभीर आरोप आहे. एकीकडं या प्रकरणाची कुठल्याही प्रकारची सखोल चौकशी झालेली नसताना, प्रकरण मार्गीच लागलेलं नसताना फडणवीसांनी मात्र तिथं निंबाळकरांना क्लीन चिट देऊन टाकलेल्यामुळं हे प्रकरण नेमकं कुठं जाणार आहे? कुटुंबियांना, अशा मुकादमांना, तिथं झालेल्या छळांना किंवा तिथं ज्या ज्या लोकांना नेऊन मारहाण करण्यात आली त्यांना, आणि आता जिवंत उदाहरण संपदा मुंडे यांना न्याय मिळणार आहे का, असा सवाल या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.